बाई, हे ताई कुठेच दिसणार, कुठे गेल्यात काय माहिती. यांना सकाळी म्हणलं होतं मला गावात जायचंय, पण ह्या पण ना बाई, मला वाटतं रानात गेल्यात का काय काय माहिती.
बाया अजून शेण उचलायचं पडलंय. हा शेण कोण भरायचं? हे मंगल कुठे गेली? शेण पडलंय काढायचं सगळं पडलंय, कुठं गेली काय माहिती ही सायबीन. हा नुसती गुरु गुरु हिंडती इकडं तिकडं बोंबलं, घरचं काम नको धाम नको. मी एवढी वैरण घेऊन आले तरी हिचा तपास नाही. हा करीत काय ही बाहेर? रानातलं करावं माणसानी, घरातलं करावा, करावा तरी कुठं कुठं. शान बीन काढायचं तर कुठं पाटली निघत बसली. काम नको धाम नको, तेवढं नटायला गुरुगुरु हिंडायला सांगा तिला तेवढं. हा शेण कुणी काढायचं? तिचा बाप यायचा का इथं काम करायला? हा नुसतं पाटलागत हिंडायचं गुरु गुरु. हा सकाळवरून नाश्ता त्या कपाव गेले, अजून स्वयंपाक नसन, पाणी नसन, काय नाही. रे हिला पसारा वारता येत नाही, काय नाही काय नाही, कुठे गेली काय माहिती. बघा बघा माझ्या बघा, माझ्याच पोटाला काय नाही. पोटाचं बघत या, माझ्याशिवाय कोण आणायची तुम्हाला खायला? माझ्या पोटाचं नंतर बघत, पहिलं तुमचं बघत. म्हणजे तुमचं घालते ना माड्यावर आणून ती पाटली. बाया ते कार्ट पण कुठं गेले काय माहिती. जरा वैरण गिरण तोडायची, हे करायचं ते काय.
म्हणलं वैरण तोडू लागायला, वैरण न्यायला आहे का एकाचा तरी तपासा? गेल्यात पुढं फिरायला, बोंबलत हिंडायला, सोकावल्यात आईचं खायला. हा इथं ठेवली आहे कामावाली काम करायला. हा घरची काम अजिबात नको ह्यांना, आणि नुसतं गुरु गुरु हिंडायला पाहिजे. ते पोर पण कवाच गेलंय तिकडं गावात. ही पाटली नटून सजून नुसती बोंबलत हिंडती इकडं तिकडं. हा मुळे काय आपला नवराच नाही ना श्यामा. हा त्याने जर माणसं दापली तर काय लागी वापस ना अशी खरेदी बायको घरात खरेदी, नुसता जीव घेतोय जीव घेतोय. हा कोण नाही जीव जाणे.
चल बाया उरकू दे पटापटा गे, दिवस गेलाय. निदान पोटाचं तरी बघायला पाहिजे. साऱ्या सकाळ धरून उपास तापास माणसाला. हा त्यांचं तर पोटाचं पहिलं बघितलं पाहिजे ना, आता आपल्याला खाता येत त्यांना खायला. आणि ते कार्ट कुठं गेलाय सकाळ धरून काय त्याचा तपास पण नाही. हा म्हणलं वैरण व्हायला येईन तर आहे का त्याचा तपास? अजून गेला असेल चार तुकारांच्यात बोंबलत हिंडत. त्यांना काम नको धाम नको काही नको. हा मित्र हिंडायला आणि फिरायला सांगा, आणि घरात आलं की नाही झाला का स्वयंपाक? स्वयंपाक नाही केला का? यांनी जणू काय घरात बाईच ठेवली कामाला. होय आपणच करा करा.
आहे का त्या कार्ट्याचा अजून तपास? होय, आता घरी जायचं, कुठे करायची, त्यांना टाकायची. हा, त्यांचं तर पहिलं पोटाचं बघायला पाहिजे ना. त्यांचं नाही बघितलं, आपल्याकडे कोण बघायचं? हा, आणि ती पाटलीन बाई बसली असून घरात. चल बाई, मला अजून कुठे करायची, त्यांना कुठे करून टाकायची, कधी उरकायचं हे? हा, कुठे पण झाली पाहिजे. वैरण केल्या दिवस गेलाय पार चार वाजायला, परत कामावाली येते. हा, स्वयंपाक सगळा झाला. हा आणलाय बघा तुमच्यासाठी. हा, आता करीते कुठे घालते तुमच्या माड्या.
अगं बाई, ताई ते ह्या रानात पण नाही, कुठे गेलं काय माहिती. मला असं वाटतंय खालच्या रानात गेल्या सध्या म्हशींला गवत आणायला. पाठीमागे जाऊनच बघते बाई, तिथेच असतात म्हशींच्या जवळ. ताई ऐका ना, मी जरा गावात जाऊन येते, बचत गटाची मिटिंग आहे.
आता कुठली मटिंग सेटिंग काढली तुझे कामधाम टाकून इथं?
मी तुम्हाला सकाळी बोलले नव्हते का?
हा, कुठे कुणी करायची? तुझा बाप यायचा करायला इथं? हा,
आजचा दिवस करा
आणि रोज पण करीत, रोज पण करीत.
ते ते पण आहे, पण मग मी घरातलं करीत नाही का हो?
काय केलं घरातलं तू? सकाळ धरून आहे का माझ्या पोटाला भाकर?
मला वाटलं आभी येईन घेऊन भाकर.
हा, काय घेऊन ये तू केली तर काय येईन ना तो.
अहो मी करून ठेवले, तो जेवला होता, त्याला म्हणलं होतं जाता जाता ताईला.
आणि तो कुठे गेला सकाळ धरून बोंबले हिंडायला?
आता मला वाटलं तुमच्या मागच आलाय तो.
माझ्या मागं आलाय.
बाई काय पोरग पण. आणि तुमचा ना
आणि तुला मटिंग सेटिंग करून काय कुठं पाटलीन बनायचे का एखादी आमदारीन बनायचे? हा,
तुम्हाला मा
आणि घरचं कोण करायला येणार आहे काम? मी एकटीच करायचं का?
ओ ताई तुम्ही करताय पण मग बाई तुमचं हे असंच असतं बाई. मी कुठे निघले का तुमच्या अडथळेच असतील. किती हो तुम्ही तुम्ही काम करता पण किती बोलता. मी काय करा झोपले होते काय?
हे तुझं आहे ना आजवळ ना अडकवायचं बाद झालं, दे फेकाटून तिकडं लाग कामाला. हे इथं कुठे घे पहिले करून मशीनचं बघन, मग हाल कुठे जायचे तिकडं ते
अहो तिकडे चार बाया येऊन बसल्यात माझी वाट बघत.
बसले असते आणि त्या ती घरातलं उरक आधी मग निघ.
घरातलं उरकलंय. तुम्ही उलट म्हणले होतं तुम्हाला जेवायला बोलावं पटकेने. मला वाटलं आबे आलाच नव्हतं, तो गेलाय कुठं. आणि तुम्ही ना सारखं नुसतं भांडणावरची आता बाई. पण तुम्ही एक तुम्हाला सांगू का, मी कुठं चालले का तुम्हाला ना?
मग एवढ्या वेळ वावरातून आली नाही म्हणलं तुला डबा घेऊन येता नाही आलं का माग? हा,
अहो मला वाटलं होतं आबे येईन, आबे पण तसाच.
आणि कुठे गेलाय तो? हाय का सकाळ धरून त्याचा तपास?
आता मला वाटलं लाईट आली, तो मला म्हणलं होतं मी जातो रानात. मग आता मला काय माहिती रानात आलाय का कुठं आलाय.
फोन कर त्याला, फोन कर, कर फोन, फोन कर लगेच कर.
हा त्याला कर करते त्याला फोन मी, पण तुम्ही मला मिटिंगला जाऊन द्या ना. याच्यातच माझं मिटिंगला जाऊन येते, त्याच्या बाया येऊन बसल्या.
कुठे वेळ चालला
आणि काय आणि तिथे जरा कुट्टी बिट्टी राहून द्या. मस्त मामाने पाणी पाजले मशीनला सकाळी. काय
मग कुठे गावा टाकायची त्यांना करून?
अहो तुम्ही पहिलं खाणं किती वेळ लागतो तुम्हाला जेवायला? दहा पंधरा मिनिटात तर जेवता.
मग तोपर्यंत थांबते ना म्हशी काय त्यांना काय साऱ्या सकाळच्या का उपाशीत का काय त्या? मी येऊ का जाऊन?
म्हणलं लय लागली गुडी गुडी लाव लाडी गुडी लावायला. हा
अहो लाडी गुडी नाही, तुम्ही सोडून कोण आहे मला? मोठ्या धाट्या जाऊ म्हणजे माझ्या बहिणीसारख्या सगळ्या सगळ्याच काही मला माहिती हो तुम्ही लय रानात काम करता, पण मी काय घरात बसत नाही, कळलं का?
बरं
येऊ का जाऊ? सांगा ना.
बरं ये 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 बाय ये.
हा येते लगेच. बाई एक गाडी नाही बाई. आली बाई गाडी थांबते का नाही काय माहिती. बाई वळखीचं नाही दिसत बाई, कसं काय थांबावं, नको बाई हात करायला. बाई बाई माझी जाव एक नंबरची ठुसकी, किती लाडीगुडी लावावं लागते बाई आपल्या कामासाठी. तवा कुठे ती पगाळली, लय अवघड आहे. कोणी आभी बरं झालं बाबा तू आला, मला किती वेळ झाला रे मीटिंगला जायला. आणि काय रे तू सकाळी ताईला भाकर घेऊ का ना गेला, सांग ना.
तू तोंडाव का बारा वाजले
म्हणून तू तुला सांगते, तू जर भाकर घेऊन गेला असता तर माहिती ना बारा वाजले नसते, कळलं का तुला?
तुझं ना आईचं आहे ना काहीतरी झालेलं दिसत.
झालं नाही चांगलं वाजलंय बाबा, किती मस्का लावला किती मस्का लावला तेव्हा मला मीटिंगला येऊन दिलं. तू समजू नको तुझी आई.
आणि मी बाहेर गेलतो मग तुला घेऊन जायला काय झालं होतं?
अरे पण मला वाटलं तू येशील ना बाबा, नाही नाही ते मला ऐकावं लागलं त्यांचं. मग तू का नाही मला म्हणला ताई तुझा बरं ना भाकर देऊन ये म्हणून.
काय मोकार आपलं वस्ती तरी. आता आता कुठं निघाली?
हा आता कुठे तुला माहित नाही का तयार होऊन कुठे निघले असेल आज माझी मीटिंग. तू गावात जातो तुला खबर नाहीत का रे?
तिकडे जायचं वावरातलं गाबाळ काढायचं आणि बचत गटाचा अध्यक्ष व्हायचं. काय
गप्प आहे तू, नको तुझ्या आईसारख्या बाता आणू, चल मला सोडतो का ना बाबा. आता तू तरी काय तुझ्या आईसारखा लागला करायला.
सोडतो ना आता, सोडावं तर लागणच, नाही तर संध्याकाळी मा जेवायचं वांद व्हायचं. बस चल सोडतो.
हा बस चल लगेच. किती मला म्हणतो गावात काढ वावरातलं, आणि तू कुठे हिंडतो रे टोन किया.
कामं असतात माझी.
काय काम आहे बाबा तुला? अरे खरं तसं जरी पाहिलं तुझ्या लई काम करते रानातलं, पण मी रानात गेलं तर घरातलं कोण करीन मग? दोन्ही बाजून माझ्या डोक्याला काय कमिशन आहे का? आणि तुझ्या आईला कसं वाटतं हा ही घरात ही घरात, मला लय रानातलं जमत नाही म्हणून मी घरातलं करते. आणि त्यांचं येऊन जाऊन नुसतं माझ्या कामावर माझ्या घरातल्यावर असून पाटलीन झाली आणि पाटलीन झाली. थोडं इकडे तिकडे जायचं म्हणलं का बाबा नाही नाही ते मला ऐकावं लागत. काय सांगू तुला, चल हळूच नाही
नाही काय त्या बचत गटाला जाऊन काय फायदा काय त्या बचत गटाचा? कायला जाती मोकार तिकडे?
आता काय फायद्याचं मर्द जाऊन दे. तेवढ्या दोन बायात गेलो इकडे तिकडे खबरी कळत्यात, बाकी काय बचत गट बचत गट जाऊन दे मरून दे,
बचत गटाचा अध्यक्ष आहे का तुम्ही? कोतवाल आहे गावचे?
जाऊन दे, नको चेष्टा करू. अरे चुलती ती दम पाड बिड नको थोबाडाव मला.
हा बघ
अयो दम ये बाबा, मला तर बसायचं लय अवघड आहे. तू हाय का मुद्दाम ना आलंय बाबा तुझ्या अवघड काम.
पाहू
हळू हा लपडा करू नको, हळूच घे.
पडल्यावर तरी ग बसशील घरात. हा.
देवा देवा बुलट ना.